हे सगळा प्रकार जो आहे हास्यास्पद आहे. दिवे लावल्याने, मेणबत्ती लावल्याने आणि किंवा मोबाईलचे स्पॉटलाईट लावल्याने यांनी काय कोरोना ह्या विषयांवर आपण काय विजय प्राप्त करणार? बरं राहिला की तुम्ही एकटे आहात असा काही तुम्हाला वाटू नये. तो कुठे एकटे वाटत आहे? सगळ्या टीव्ही सुरू आहे, देशातलं अपडेट सगळं मिळत आहे. मोठ्या नेत्यांच्याकडून, देश सांभाळणाऱ्यांच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा असते. या लढाईमध्ये आपण कसे लढत आहोत आणि तुमच्या पाठीमागे एक देशाचा पंतप्रधान कसा उभा आहे आणि तुम्ही कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि सरकार म्हणून काय भूमिका आमची असणार आहे हे मांडण्याची अपेक्षा होती. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आज अनेक लोकांचं स्थलांतर चाललेलं आहे. अनेक राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक राज्यातील लोक आहेत, आपल्या महाराष्ट्रातले लोक अनेक राज्यामध्ये आहेत, त्यांची सगळ्यांची व्यवस्था आहे. लोकांना धान्य मिळत नाही आहे, लोकांना अनेक अडचणीला सामोरं जावं लागत आहे, स्थलांतरासाठी लोक आग्रही आहेत. या सगळ्या विचार केल्यानंतर त्यांच्यावर काही उपाय सांगायला पाहिजे. आज लॉकडाऊन तोडून लोक वागत आहेत, त्यांना सगळ्यांची त्यांना भीती वाटेल, त्यांना पंतप्रधानांच्या बोलण्यातून काही फरक पडेल असं एक मार्गदर्शनाची अपेक्षा होती. पण ते न करता किंवा आम्ही आत्ताच करतो. मी chandrapur जिल्ह्यामध्ये चाळीस हजार कुटुंबांना आम्ही जे कार्डधारक नाही पण मजूर आहे, निराश्रित आहे, ज्यांना कुठलाही आधार नाही, अल्पभूधारक आहे, अशा अनेक लोकांची यादी आम्ही शासकीय यादी तयार करायला लागलो आणि आमच्या माध्यमातून आम्ही काही लोकांना आपण सांगितलं, विनंती केली, त्यांची मदत घेऊ, काही दानशूर लोकांची मदत घेऊ, काही आमच्या स्वतःच्या खर्चातून असे चाळीस हजार किट ज्यामध्ये पंधरा दिवस पुरेल एवढं धान्य आम्ही त्या ठिकाणी टाकतो. मग याचाच अर्थ जर हे आम्ही करू शकतो तर ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा पंतप्रधानांनी देशाच्या हे सांगायला पाहिजे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना की तुम्ही हे काम करा, दक्ष कारण तुमचे दहा लाख दहा कोटी सदस्य आहे, मग दहा कोटी लोकांपर्यंत तरी सेवा देता आली असती, पण ते अजिबात नाही. आणि त्या न करता त्या गोष्टीकडे लक्ष न देता केवळ मेणबत्ती, तुमचे दिवे, लाईट, नऊ वाजता नऊ मिनिट, असं सगळं जे अंधश्रद्धेचा खेळ जो आहे हा खेळ या देशाला परवडणारा नाही. आणि म्हणून आजच्या पद्धतीमध्ये, ज्या आजच्या स्थितीमध्ये ज्या पद्धतीने हे सगळं वाढत चाललेलं आहे कोरोना, त्यावर पंतप्रधानाकडून पुरेसा मार्गदर्शन किंवा पुरेसा उपाययोजना यामध्ये अजिबात पुरेशी उपाययोजना दिसत नाही, हे एक खेदानं म्हणावं लागतं.